नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया या राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांना सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू, थकबाकी देण्याचे निर्देश, परिपत्रक दिनांक चौदा सात दोन हजार पंचवीस. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सहाव्या सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभाग मार्फत दिनांक चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभाग अंतर्गत उपयोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना आदिवासी विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव व सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान रुपये दोनशे व कमाल रुपये पंधराशे दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झालेले आहेत. राज्याच्या आ विकास विभागाच्या दिनांक पाच दोन एकोणीसशे नव्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार उपयोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. तर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सहा आठ दोन हजार दोन रोजीच्या प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहेत. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या पंधरा टक्के इतका किमान दोनशे तर कमाल पंधराशे रुपये दरमहा मर्यादेत अनुज्ञेय करण्यात आलेला आहे. सदर वरील दोन्ही संदर्भीय शासन निर्णय निर्णयातील तरतुदीचा विचार करता आदिवासी उपयोजना क्षेत्रामधील नक्षलग्रस्त त्याचबरोबर अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेल्या भागामध्ये मुख्यालयी कार्यरत असणाऱ्या अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर आधारित पंधरा टक्के किमान दोनशे तर कमाल पंधराशे दरमहा या मर्यादेमध्ये सुधारित दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञेय करण्याची आवश्यक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्याचे तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.